मित्र हो, तुम्ही कधी एखादं पुस्तक वाचताना रडलात का? आणि त्या अश्रूंमध्ये तुम्हाला तुमची स्वतःची आई दिसली आहे का? जर उत्तर हो असेल तर तुम्ही नकळत एका महान व्यक्तीला ओळखता. मित्र हो, आज आपण भेटणार आहोत त्या माणसाला ज्याने मराठी माणसाला जगायला शिकवलं आणि माणूस व्हायला शिकवलं. नमस्कार रसिक प्रेक्षकांनो, एस व्ही मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत. आज आहे महाराष्ट्राच्या संस्काराची चालती बोलती मूर्ती Sane गुरुजींची जयंती. चोवीस डिसेंबर अठराशे नव्याण्णव कोकणातील पालगड, दापोली तालुका, एका साध्या घरात जन्म झाला पांडुरंग सदाशिव साने यांचा. घरात पैसा नव्हता पण माणुसकी होती. सुख नव्हतं पण संस्कार होते. गुरुजी म्हणायचे, माझी पहिली गुरु माझी आई बाया. लहान श्याम एकदा झाडावरची फुलं जोर जोरात तोडतो. आई शांतपणे म्हणते, श्याम, फुलांनाही जीव असतो रे, जपून. मित्रांनो, त्या एका वाक्यातून जन्म झाला प्रत्येक सजीवावर प्रेम करा या तत्वज्ञानाचा. शिक्षण पूर्ण झाल्यावर अंमळनेरच्या प्रताप हायस्कूलमध्ये नोकरी आणि इथे साने नावाचा शिक्षक Sane Guruji बनतो. ते वर्गात फक्त शिकवत नव्हते, ते मुलांमध्ये राहत होते. कपडे धुणे, जेवण वाढणे, आजारी मुलांची सेवा करणे आणि रात्री अभ्यासात मदत करणे. आज आपण आदर्श शिक्षक म्हणतो ना, तो शब्द आधी साने गुरुजींसाठीच तयार झाला होता. पण मित्र हो, गुरुजी इतक्यावर थांबले नाहीत. देश गुलाम असताना ते फक्त शिक्षक कसे राहतील? एकोणावीसशे तीस सविनय कायदेभंग चळवळ, नाशिकचा तुरुंग आणि तुरुंगाच्या भिंतीआड जन्म घेतो Shyamchi Aai. आईच्या आठवणींनी व्याकुळ होऊन अवघ्या काही दिवसात लिहिलेलं हे पुस्तक आजही ज्याच्या प्रत्येक पानावर मराठी माणसाचं मन थरथरतं. मित्र हो, गुरुजी फक्त हळवे नव्हते, ते अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे होते. एकोणावीसशे सत्तेचाळीस पंढरपूर विठ्ठल मंदिराचे दरवाजे दलितांसाठी बंद होते. गुरुजींचा सवाल थेट, विठ्ठल जर सर्वांचा आहे तर त्याची लेकरं बाहेर का? आमरण उपोषण केले, समाज हादरला आणि अखेर विठ्ठल मंदिराचे दरवाजे उघडले गेले. मित्र हो, सुंदरता म्हणजे काय? गुरुजी म्हणायचे, जे अंतकरण निर्मळ ठेवते तीच खरी सुंदरता. अकरा जून एकोणावीसशे पन्नास देह गेला पण विचार अजरामर झाले. मित्रांनो, आजच्या धावपळीच्या जगात Sane Guruji आपल्याला एकच गोष्ट शिकवतात, माणूस बना. तुमचं आवडतं साने गुरुजींचं पुस्तक किंवा विचार कमेंट्समध्ये नक्की लिहा. अशाच प्रेरणादायी कथांसाठी एस व्ही मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. साने गुरुजींना विनम्र अभिवादन. धन्यवाद.